जुन्नर विधानसभा मतदारसंघातून आठव्या फेरी अखेर सर्वात मोठी बातमी समोर येते. जुन्नर विधानसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढणारे उमेदवार माजी आमदार शरददादा सोनवणे हे आठ हजार पाचशे बेचाळीस मतांनी आघाडीवर आहेत. जुन्नर विधानसभा मतदारसंघाची आठवी फेरी आपल्या हाती आली आहे, ज्यामध्ये आठव्या फेरी अखेर माजी आमदार अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे यांना अठ्ठावीस हजार चारशे अठ्ठावन्न मते, तर शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सत्यशीलदादा शेरकर यांना एकोणीस हजार नऊशे सोळा मते, तर विद्यमान आमदार अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अतुल बेनके यांना पंधरा हजार नऊशे तेहतीस मते मिळाली असून ते तीन नंबर व सध्या पिछाडीवर आहेत. सध्या आपण पाहू शकताय, जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार अर्थात रिक्षा ही सुसाट सुटलेली असून अपक्ष उमेदवार शरददादा सोनवणे हे जवळपास आठ हजार पाचशे बेचाळीस मतांनी जुन्नर विधानसभा मतदारसंघातून आघाडीवर आहेत. तर दोन नंबरला सत्यशील शेरकर, जे शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत, ते दोन नंबरला आहेत. आपण पाहू शकता, जुन्नर विधानसभा मतदारसंघातून आठव्या फेरी अखेर माजी आमदार शरददादा सोनवणे जे अपक्ष उमेदवार आहेत, त्यांनी जी मते त्यांना जी मते मिळालेली आहेत ती अठ्ठावीस हजार चारशे अठ्ठावन्न आहेत. तर शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत सत्यशील शेरकर त्यांना एकोणीस हजार नऊशे सोळा, तर विद्यमान आमदार अतुल बेनके यांना जी मते मिळालेली आहेत ती पंधरा हजार नऊशे तेहतीस. अर्थात जुन्नर विधानसभा मतदारसंघातून आठव्या फेरी अखेर अपक्ष उमेदवार माजी आमदार शरददादा सोनवणे हे आठ हजार पाचशे बेचाळीस मतांनी आघाडीवर आहेत.